अघोरी कृत्याच्या घटनेमुळे जांभळी हादरली. एकाच महिन्यात पाच ठिकाणी जादूटोणा, करणी बाधेचा प्रकार उघडकीस. बाभळीच्या झाडाला दोन महिलेसह तरुणाच्या फोटोला खिळे मारून लटकवले. जांभळी तालुका शिरोळ येथे गेल्या महिन्याभरापासून पाच वेगवेगळ्या ठिकाणी जादूटोण्याचे प्रकार उघडकीस आल्याने ग्रामस्थांत भीतीने खळबळ उडाली आहे. बाभळीच्या झाडाला दोन महिला व एका तरुणाचे फोटो खिळे मारून लटकून ठेवण्यात आले होते. तसेच ठोकलेल्या काळ्या बावल्या, बिबे, लिंबू आणि जादूटोणा करण्यासाठी साहित्य आढळून आल्याने स्थानिक नागरिकांत भीतीने खळबळ उडाली आहे. शिवाय बारा ते तेरा नारळांना एकत्र बांधून प्रत्येक नारळाला नावाची चिठ्ठी दोऱ्याने बांधून हे साहित्य पूजण्यात आलं असल्याचे निदर्शनास आल्याने अनेकांना धडकी भरली आहे. केवळ अंधश्रद्धेतून हा प्रकार घडल्याने नागरिकांतून संताप व्यक्त केला जातोय. येथील ऑक्सिजन पार्क शेजारील बाभळीच्या झाडाला दोन महिलांसह एक तरुण व लहान बाळाचा अर्धवट स्वरूपातील फोटो खिळे मारून अडकवण्यात आला होता. शिवाय काळ्या बाहुल्या, लिंबूला सुई आणि टाचण्या टोचण्यात आल्याचे निदर्शनास आले. यावेळी गावातील एक सर्पमित्र सुनील मोरे यांनी लोक घाबरतील या भीतीपोटी हे टांगण्यात आलेलं साहित्य बाजूला फेकून दिलं. दरम्यान येथील स्मशानभूमी शेजारी असणाऱ्या रस्त्याच्या बाजूला अशा प्रकारचा अघोरी प्रकार केल्याची घटना उघडकीस आली. त्याचबरोबर जांभळी यड्राव रस्त्यावरील एका शाळेनजीक बारा ते तेरा नारळांना एकत्र दोऱ्याने बांधून प्रत्येक नारळावर अनेकांची नावे लिहून त्या नारळाचे पूजन करून रस्त्याच्या कडेला ठेवण्यात आले आहेत. या सातत्याने होणाऱ्या अघोरी कृत्यांमुळे जांभळी गाव हादरला आहे. बरे वाईट करण्याच्या उद्देशाने हा अघोरी प्रकार करण्यात आल्याची धारणा स्थानिक नागरिकांची झाल्याने त्यांच्यात गेल्या महिन्याभरापासून भीतीचे वातावरण पसरलं होतं. या प्रकाराची ग्रामपंचायत प्रशासनाने गांभीर्यानं दखल घेऊन गावातील प्रत्येक मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी नागरिकातून केली जात आहे. तसेच यापुढे असे अघोरी प्रकार घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कडक पावले उचलावीत. अंधश्रद्धेमुळे अशा अघोरी कृत्याचं पीक सर्वत्र जोमात येताना दिसत आहे. भोंदू लोकांच्या नादी लागून पैशाची नासाडी करत अनेक लोक बळी पडत असल्याचे बोललं जात आहे. त्यामुळे अंधश्रद्धेला बळी न पडता आपली मानसिकता सुधारण्याची गरज आहे. मानसिकता बदलली तरच अशा अघोरी कृत्यांना आळा बसेल असे जाणकार सांगतात. INDIACHA AWAJ NEWSसाठी जांभळीहून रोहन कांबळे.